आला आला बघ, आला बघ. काय आला, काय आला आपा?
डांगे.
लईच डांगे आले.
एक
एक शिंगरा आलाय, दोन शिंगराला मात्र एक शिंगरा. चल डांगे. आली आली, काय आली?
कुर्ली.
बघू, मोठे आहे का? कडक आहे रे, भरलेले आहे, पॉवरफुल आहे. कुर्ली बघू शकता तुम्ही, एक डांगे आणि कुर्ली आले आले आपल्याला. आणखी येतील असे भरपूर. आणि बघू शकता मी जंगल में मंगल. मित्रांनो, आपण आलतो पावसाळ्यानं, आता किती दिवसातून आले आले. मित्रांनो, आम्हाला पावसाळ्यात किती 27 का 28 चिंबोरे नुसते मोठे भेटलेले आणि मध्यमच्या वेगळ्या, बारीक वेगळ्या, तीन पड्डे भेटलेले आम्हाला. आणि आता बघा काही चिंबोरी नाहीये. पाणी जसं भांग म्हणजे उदान आहे ना, छोटा उदान आहे, मोठा नाही. बघूया आता याला काही येते का. जागा बक्षावर तुम्ही बोलशील तर पाक्या चिंबोरी येतात, पण कधी कधी नाही येत. रोज रोज आपली दिवाळी नसते. आले आले, मीडियम साईजचे आले. सात आठ पग उठवायचं राहिलं ना आपल्याला तर. बघू सात आठ पगाने किती येतात. सात आठ का 10 काहीतरी आहेत अंदाजमध्ये सांगला, सात आठ. आली बघा, काय आली? दोन आली बघ. आता कुर्ली येईल बघ, खालशी वाकून बाबा उठव. आली बघ, आली आली. बोलू ना, एक शिंगरवाली आली, मीडियम साईज आली. बघू शकता पप्पा कसं येते, झाडाला अटकलं वाटतं. गाईज, किती वाकायला लागते बघा, किती मेहनत आहे. कोली लोकांची मेहनत म्हणजे भरपूर मेहनत करतात. याला येईल बघा त्या डांगेने तू कुर्ली, काहीतरी येईल म्हणजे येईल. आली बाबा, काय आली? कुर्ली आली बघा, रट्टी पट्टी आली. इकडे बघ बाबा, बघू शकता कशी आली ढमटमीत कुर्ली, रट्टे रट्टी पट्टी कुर्ली. तुम्हाला बोलू ना मित्रांनो, मला माहिती आहे चिंबोरीची कुर्लीच आली. बघू शकता कशा आल्या टमटमी, चार पाच आले, नाही सहा सात आले आपल्याला. पाणी पण नाही जास्त झाला पुरं का बापा. आली तर हसली तर असल. आली आली बघा, मीडियम साईज आली.
शकतो किती पाण्यातून जायला लागते. मी पडलो तर मोबाईल पण पडल, त्याच्यामुळे मला सावकाश, मोबाईल नीट. बघा पप्पा कसं येते आपला. भरपूर मेहनत करायला लागते कोली लोकांना. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला वाटते मेहनत नाही, बघा आता तुम्हीच बघा व्हिडिओमध्ये किती मेहनत करायला लागते. खाली बघा, नाही, मीडियम साईजची. हे जाईल, घे. जाऊ नको, एवढी मेहनत केली. याला येईल बघ आता. अरे नीट बघ फग. ते बघ. आली, आली, घे, आली. नाही. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता किती मोठा बिल आहे. याच्यात किती मोठा खारपी असेल किंवा डांगे असेल. याला येईल बघ आता. येईल बापा याला. बघू शकता तुम्ही कसा झिटा झिटानं घुसायला लागते. काय झाडी, काय पाणी, काय कुर्ली, काय आली. एक शिंगरावाली आली. मीडियम साईज, मीडियम. काय आहे? डेंगी. काही गे. मित्रांनो, जर पाणी जरी भरला असला ना, डायरेक्ट ये साईडला ते साईडला उड्या मार वाढतच असतो. बघू शकता, अर्धा फक्त काय डोप्याची यावर भिजलो, कारण उडी मारली तर तिथं पण पाणी होतं ना वरती तो कोट्यावर, त्याच्यामुळे थोडा भिजलो डोप्यावर. पापा बघू शकता, कंबरवर भिजला. तर बघू शकता किती होतं. आता याला बघूया काय येतंय का. मित्रांनो, बघू शकता, पप्पांनी मस्त घेतले 10 किलो फग. बघू शकता किती वजन आहे, 10 ते 12 किलो फग आहेत ते. भरपूर जड आहेत फग. एक फग निसता आपला 400-500 ग्रॅमचा आहे, नाही जास्त असेल, 1 किलोचा असेल म्हणते फग. याला बघू काय येते का. आली, आली. बघू शकता मित्रांनो, आपली होडी भरपूर दिवसातून होडी ढकलते आपली पूर्णपणे. का बघू, लास्ट फग राहिले, एवढे तर फग उचलले. काय बघ फग, पप्पा होडीन ठेवते फग, कारण भरपूर जड आहेत. पडशील पाण्यात. लास्ट फग.
केली होती ना, ती चुकी विसरू.